देवदारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणेच एक घटना घडली. शेतात काम करताना एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडली, पण तो वाचला त्याच्या बैलामुळे. एक अशी अविश्वसनीय घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का बसलाय. दुपारी काम करताना एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडली. शेतकरी तडफडत होता, कोणीच आसपास नव्हतं, पण त्याच्या मदतीसाठी धावून आला त्याचा बैल. या बैलाने त्या शेतकऱ्याला उचलून चक्क बैलगाडीत टाकलं आणि 50 किलोमीटरचा अविश्वसनीय प्रवास करून शेतकऱ्याला दवाखान्यात नेलं. एका शेतकऱ्याची आणि त्याच्या बैलाची ही अविश्वसनीय सत्यकथा, जी सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते. अंगावर शहारे आणणारी ही घटना महाराष्ट्रात घडली आहे. देवाची भक्ती आणि जनावर केलेल्या मायेमुळे अशक्यही शक्य होऊ शकतं, अशी प्रचिती या घटनेतून आली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण देव स्वतः एका बैलाच्या रूपात येऊन अगदी अविश्वसनीयरित्या त्या शेतकऱ्याला दवाखान्यात नेलं. 50 किलोमीटरचं अंतर त्या बैलाने कापलं. तो तिथे कधी गेलाच नव्हता, त्या बैलाला तिथे कधी नेलं देखील नव्हतं. तो बैल तिथेच कसा गेला? जे पाहून डॉक्टरांना आश्चर्याचा धक्का बसला. जिथे विज्ञानही थक्क झालं, तिथे देवावरची श्रद्धा आणि जनावर केलेल्या मायेमुळे अशक्यही शक्य होतं याची प्रचिती या घटनेतून आली. काय घडलं होतं नेमकं त्या दिवशी, कसं शक्य झालं हे सारं? चला डोळे आणि कान उघडे ठेवून ऐकूया माणुसकी, भक्ती आणि स्वामीनिष्ठेच्या अतूट नात्याची ही हृदयस्पर्शी कहाणी. जेव्हा निसर्गाचा कोप माणसावर होतो, तेव्हा मदत चक्क जनावराच्या रूपात धावून येते. आज अशीच एक थरारक आणि अविश्वसनीय सत्यकथा सांगणार आहे, जी ऐकून तुमच्या अंगावर अक्षरशः शहारे येतील. पुणे जिल्ह्यातील एका छोट्या गावात सतीश पाटील नावाचे एक कष्टाळू शेतकरी राहायचे. त्यांची पत्नी सुनीताताई आणि त्यांचे दोन लाडके बैल सर्जा आणि राजा हे त्यांचं सर्वस्व होतं. पांडुरंगावर त्यांची निस्सीम भक्ती होती. सर्जा राजावर ते मुलांसारखं प्रेम करत होते. या बैलांसाठी स्वतंत्र गोठा, उत्तम चारा, वेळोवेळी त्यांची काळजी घेतली जायची. याच प्रेमापोटी सर्जा आणि राजा हे दोन बैल देखील आपल्या मालकावर जीव ओवाळून टाकत असायचे. नेहमी प्रकारे एक शांत आणि सुंदर सकाळ होती. पक्ष्यांचा किलबिलाट होता. शेतात नुकतीच झालेली पेरणी, हिरवगार शेत त्या ठिकाणी डोलत होते. मंद असा पाऊस त्या ठिकाणी येत होता आणि सतीशराव आपल्या शेतात जाण्यासाठी निघाले होते. त्यांना ही नॉर्मल सकाळ वाटत होती, पण दुपारी त्यांच्याबरोबर जे घडणार होतं ते अगदी अविश्वसनीय होतं. जगाला हादरवून टाकणारी घटना त्यांच्याबरोबर घडणार होती, पण त्यांना कल्पना नव्हती. त्यांनी हळूच येऊन आपल्या बैलांच्या पाठीवर हात फिरवला. त्यानंतर सतीशराव आणि सुनीताताई शेतात जायची तयारी करू लागले. चेहऱ्यावर समाधान होतं. सर्जा आणि राजा बैलगाडीला जुंपून त्यांची वाट पाहत होते. सकाळच्या शीतल वाऱ्यात पांडुरंगाचं नामस्मरण करत त्यांनी बैलगाडी शेताच्या दिशेने निघाली.
पुढचं त्यांना दिसत नव्हतं. पण अजून 2 तासांनी त्यांच्याबरोबर जो भयंकर राक्षसी प्रकार घडणार होता आणि देवाचा चमत्कार घडणार होता याची कल्पना त्यांना नव्हती. अगदी अकल्पनीयरित्या गोष्ट घडणार होती की बैलगाडी हळूहळू पुढे निघाली होती. बैलगाडी त्यांचा कष्ट, आनंद आणि त्यांच्या जीवनाचा आधार होती. सर्जा आणि राजा यांचा वेग नेहमीचा, त्यांच्या कामाला साजेसा असायचा. सतीशरावांच्या मनातले विचार ते जणू ओळखत होते. पण त्यांना माहिती नव्हतं की आजचा दिवस त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा कसोटीचा क्षण ठरणार आहे. बैलांना कल्पना नव्हती की त्यांच्या मालकावर आज काय घडणार होतं. काही क्षणातच एका अनपेक्षित घटनेने त्यांचं जीवन पूर्णपणे बदलून टाकणार होतं. मग काय येणार होतं ते भयानक संकट आणि कसं वाचणार होते सतीशराव, त्यांचे बैल त्यांना कसे वाचवणार होते? अतिशय महत्वाच्या घटनेकडे वळतोय. शेतात पोहोचले. सतीशराव नांगरणीला लागले. सुनीताताई निंदणी करत होत्या. सर्जा आणि राजा मोकळे होते. बाजूला शेताच्या कोपऱ्यात असणाऱ्या हिरवेगार गवतावर त्यांनी बैलांना सोडून दिलं होतं. सर्जा आणि राजा आरामात चरत होते आणि इकडं त्यांचं काम सुरू होतं. अधूनमधून ते आपल्याकडे मालकाकडे बघायचे, प्रेमळ कटाक्ष टाकायचे, जणू काही आम्ही इथेच आहोत मालक, तुम्ही निश्चिंत काम करा. म्हणतात ना, बैलांना किंवा जनावरांना आधीच कल्पना येते. तर एक सर्जा बैल नेमकं मालकाकडे कंटिन्यू बघायचा. त्याला काहीतरी संशय आल्यासारखा वाटायचा. थोडाफार वारा आला की तो लगेच मालकाकडे बघायचा. तो असं करत नसायचा, पण त्या दिवशी त्याला वेगळंच काहीतरी वाटत होतं. त्याच्या मनात दुसरी शंका येत होती. म्हणतात ना, जनावराला मृत्यू दिसतो, तसंच काहीतरी घडत होतं. त्यांची पत्नी बैलाची होणारी हालचाल पाहत होती, पण तिला वाटलं चला काही प्रॉब्लेम असेल म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. आता हे दृश्य, त्या दिवसाची शांतता आणि ग्रामीण जीवनाची सुंदरता तिथे दिसून येत होती. वेळ हळूहळू सरकू लागली होती. दुपारचं ऊन डोक्यावर यायला लागलं. वातावरणात अचानक एक बदल जाणवला. दूर शेतीत जवळ काळे ढग जमायला लागले. अगदी त्या ठिकाणी ढग जमा झाले. आधीच मंद असणारा वेग आता वेगानं वाहू लागला. शेतात काम करत असणारे सतीशराव आणि सुनीताताईंना आता काहीतरी वेगळं घडणार आहे याची जाणीव झाली होती. आकाशात विजा चमकू लागल्या. दूरवरून ढगांचा गडगडाट ऐकू येऊ लागला आणि पाहता पाहता वादळानं रौद्ररूप धारण केलं. विजांचा कडकडाट इतका भयानक होता की काळजाचा थरकाप उडत होता. ढग इतके दाटून आले होते की दिवसालाच अंधाराचं रूप आलं होतं. मोठ्या मोठ्या थेंबानं पावसाला सुरुवात केली. सतीशरावांनी पुन्हा एकदा पांडुरंगाचं नामस्मरण केलं. उघड्या रानात त्यांचा सामना आता रौद्ररूपातील वादळाशी आणि कडाडणाऱ्या विजांशी होणार होता. पण हे वादळ फक्त निसर्गाचं नव्हतं, तर हे मृत्यूचं तांडव होतं. काय घडणार होतं पुढच्या क्षणी, जेव्हा विजांचा गडगडाटात एक भयावह गोष्ट घडणार होती? सर्जा आणि राजा या मुक्या प्राण्यांवर काय परिणाम होणार होता, जेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मालकावर हे अनपेक्षित संकट कोसळणार होतं? सतीशराव आणि सुनीताताई काही कळायच्या आत एका क्षणात कारकल असा कानठळ्या बसणारा आवाज झाला. एक प्रचंड वीज त्यांच्या अगदी जवळ कोसळली. विजेचा धक्का इतका जबरदस्त होता की सतीशराव आणि सुनीताताई जागेवर शुद्ध हरपून पडले. आसपास धूर निघू लागला. आग लागल्यासारखं वातावरण निर्माण झालं. त्यांच्या शरीरावर विजेचा दाह जाणवत होता. सर्जा आणि राजा बाजूला चरत होते. ते देखील भेदरलेल्या अवस्थेतच होते. सर्जाला थोडीशी कल्पना आधीच आली होती, पण राजाला अजून हे माहिती नव्हतं. दोघांनी हे भीषण दृश्य पाहिलं.
आपल्या मालकावर अचानक कोसळलेलं संकट बघून सुरुवातीला ते पळू लागले, पण त्यांना लक्षात आलं आपल्या मालकाला आपली गरज आहे. राजा जो स्वभावानं अगदी धाडसी आणि चपळ होता, तो क्षणाचाही विलंब न लावता सर्जाला मागे सोडून तो मालकाजवळ आला. त्याचे डोळे भयाने आणि चिंतेने विस्फारले होते. बेशुद्ध पडलेल्या सतीशराव आणि सुनीताताईंना बघून राजाला काय करावं कळत नव्हतं. तो निश्चल पडला. त्यांनी बघितलं त्यांच्या शरीरात कुठलीच हालचाल नाहीये. त्यांनी डोक्याने त्यांना हलवून बघितलं, काहीच त्या ठिकाणी येत नव्हतं. बैलाने आपल्या नाकाने त्यांना ढकलण्याचा प्रयत्न केला, अंगावर डोकं घासून पाहिलं, पण काहीच उपयोग झाला नाही. तो जोराजोराने हंबरडा फोडू लागला. त्याचा हंबरडा म्हणजे मनातील आर्त किंकाळी होती, मालक उठा ना, तुम्हाला काहीच झालं नाही. राजाचा हंबरडा ऐकून सर्जाही धावत आला. आता दोघेही बैल आपल्या मालकाभोवती फिरू लागले, पण कुणाला मदतीला बोलावता येत नव्हतं. मुक्या जीवांच्या भावना दाटून आल्या होता. त्यांनी आपल्या मालकाला कधी इतक्या असहाय्य अवस्थेत पाहिलं नव्हतं. पाऊस आणखीनच वाढला. विजेचा कडकडाट दुप्पट वेगानं सुरू झाला. पाण्याचे लोंढेच्या लोंढे शेतातून वाहू लागले. बेशुद्ध पडलेल्या सतीशराव आणि सुनीताताईंच्या शरीरावरून पाण्याचे थंडगार ओघ वाहत होते. या मुक्या जीवांच्या हंबरड्याने निसर्गाचं मन हेलावेल का? आणि या थंडगार पाण्याच्या स्पर्शाने सतीशरावांना शुद्ध येईल का? की नियतीने त्यांच्या आयुष्यात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. ही एक गोष्ट निश्चित होती की आता काहीतरी चमत्कार घडणार होता, जो सगळ्यांना चकित करून टाकणार होता. आणि इथून पुढे घडला तो चमत्कार. पाण्याच्या थंडगार स्पर्शाने सतीशरावांना हळूहळू शुद्ध येऊ लागली, पण अंग भाजलं होतं. डोळे उघडायला कष्ट पडले. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, अंगात प्राण उरले नव्हते. हात हालचाल करण्यासाठी शक्ती नव्हती. वादळ पाहून शेजारी बेशुद्ध पडलेली आपली पत्नी सुनीताताई, त्यांच्या अंगावर अजूनही विजेचा दाह जाणवत होता. प्रचंड वेदना होत होत्या. त्यांना आपल्यावर पत्नीवर कोसळलेल्या संकटाची जाणीव झाली. ते म्हणाले, देवा पांडुरंगा, हे काय झालं? त्यांच्या मनात विचार आला. त्यांना आता मदतीची गरज होती. ती फक्त राजा आणि सर्जाकडूनच मिळणार होती. आसपास 10 किलोमीटरच्या अंतरात कुणीच नव्हतं. विजेच्या धक्क्याने भाजलेलं शरीर कसंबसं सावरत सतीशराव उठण्याचा प्रयत्न करू लागले. बैलगाडीच्या चाकाला त्यांनी धरलं, पण त्यांना काय उठता येत नव्हतं. आता त्यांची दृष्टी भोवताली फिरू लागली. त्यांना बाजूलाच त्यांचे लाडके बैल सर्जा आणि राजा डोळ्यात पाणी आणून त्यांच्याकडे बघत होते. राजाचा हंबरडा अजूनही सुरू होता. त्या मुक्या प्राण्याच्या डोळ्यात निष्ठा आणि काळजी सतीशरावांनी ओळखली. आपली जखमी पत्नीलाही त्यांनी कसंबसं आधार देत बाजूला सरकवलं. सुनीताताई अजून पूर्णपणे शुद्धीवर आल्या नव्हत्या. त्यांचे शरीर दुखत होते. सतीशरावांनी त्यांनी पाहिलं, त्यांच्या मनात आशेचा किरण चमकला. त्यांना आठवलं की आपल्याजवळ दोन स्वामीनिष्ठ मित्र आहेत आणि ते चक्क पांडुरंगासारखे आपल्यासाठी धावून येतील. त्यांनी वेदनेने व्याकुळ झालेल्या राजाला हाक मारली. पांडुरंगाची भाकणूक केली. राजा, अरे चलतोस का? मालकाचा तो आवाज ऐकून राजाच्या अंगात जणू काही नवीन शक्ती संचारली. त्याला आपल्या मालकाला वाचवायचं होतं. कोणत्याही परिस्थितीत क्षणाचा विलंब न करता त्याने आपलं डोकं वर केलं. डायरेक्ट बैलगाडीचं जू त्याने मानेवर घेतलं आणि डायरेक्ट दुसऱ्या बैलाने देखील ते घेतलं. आणि आता इथे एक मोठा प्रश्न होता, बैलगाडीचं जू त्या बैलाच्या मानेवर कोण ठेवणार? त्याला त्याला झोपी कोण घालणार? सतीशराव आणि सुनीताताई दोघी अवस्थेत जखमी पडलेले होते. परिस्थिती अत्यंत बिकट होती. बैल त्या ठिकाणी बैलगाडी ओढू शकतात, पण त्यांच्या मानेवर जू ठेवणं आणि त्याला ती झोपी बांधणं गरजेचं असतं, तरच बैल बैलगाडी ओढू शकतो. त्यावेळेस ते जोडण्यासाठी एका माणसाची गरज असते, पण इथं दोघे निश्चित पडले होते. आता जू कोण खांद्यावर ठेवणार? पण राजाने मागचा पुढचा विचार केला नाही. राजा बैलाने कोणताही विचार केला नाही. त्याच्या मनात एकच गोष्ट होती, मालक आणि मालकिनीला वाचवायचं. त्याने आपल्या मालकिनीवरील प्रेमापोटी एक अविश्वसनीय धाडस केलं. त्याने आपले पुढचे दोन पाय दुमडले. गुडघ्यावर होऊन चिखलात रुतलेलं बैलगाडीचं जू आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेतलं. ते दृश्य बघून सर्जालाही काहीतरी करावं असं वाटलं. राजा आणि मालकाला वाचवण्याची धडपड पाहून चरत असलेला सर्जाही मदतीला धावला. त्याने कोणताही विचार न करता राजाला पाहून आपली मान वाकवली. बैलगाडीचं जू अर्ध आपल्या खांद्यावर घेतलं. कल्पना करा, अशा परिस्थितीत त्या गळ्यात ना झोपणी होती ना मालकाच्या हातात कासरा, तरीही आपला मालक मालकिनीला वाचवण्यासाठी दोन्ही बैल स्वतःच्या खांद्यावर बैलगाडीचं जू घेतलं. मुक्या जीवांची स्वामीनिष्ठा पाहून निसर्गही थक्क झाला असेल. दोन्ही बैलांनी मग वेळ न दवडता अगदी काळजीपूर्वक आपल्या संपूर्ण ताकदीनिशी बैलगाडी घराच्या दिशेने ओढायला सुरुवात केली. पाऊस अजूनही कोसळत होता. विजेंचा कडकडाट दुप्पट वेगानं सुरू होता. रस्ता चिखलमय झाला होता. पण सर्जा आणि राजा यांनी हार मानली नाही. त्यांच्या डोळ्यात फक्त मालकाला घरी सुखरूप पोहोचवायचं हेच ध्येय होतं. शेतापासून घर जवळपास 30 किलोमीटरच्या अंतरावर होतं, तीही भर पावसात. कुणाच्याही मदतीशिवाय या दोन्ही बैलांनी सुखरूप पार केलं अंतर. एक क्षणही ते थांबले नाही, मागं वळून पाहिलं नाही. त्यांनी फक्त आपल्या मालकाला वाचवायचं डोक्यात होतं. त्यांच्या खांद्यावर असणारं ओझं फक्त बैलगाडीचं नव्हतं, तर ते आपल्या मालकाच्या जीवाची जबाबदारी त्यांच्यावर होती. ही जबाबदारी त्यांनी पूर्ण ताकदीने आणि निष्ठेने सांभाळली. पण एवढं करूनही बैल थांबले नाही. त्यांचा जीव घेणा प्रवास अजून संपला नव्हता. त्यांच्या या अद्भुत स्वामीनिष्ठेचं फळ सतीशराव आणि सुनीताताई यांना मिळणार होतं का? आणि या मुक्या जीवांच्या मदतीची साक्ष देण्यासाठी अजून कोणी उपस्थित होणार होतं का? अखेर त्यांची बैलगाडी सतीशरावांच्या घराच्या अंगणात टेकवली. अंगणात पोहोचताच दोन्ही बैलांनी जोरजोरात हंबरायला सुरुवात केली. त्यांचा हंबरडा म्हणजे आम्ही आलोय, आम्ही त्यांना वाचवलं असा जयघोषच होता. तो हंबरडा ऐकून सतीशरावांचा मुलगा अनिकेत धावत बाहेर आला. त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्याला धक्का बसला. अंगणात राजा आणि सर्जा बैलगाडी घेऊन उभे होते. त्यांच्या झोपण्या तशाच लटकत होत्या. कासरा जमिनीवर लोळत होता. गाडीच्या साठ्यात असणारे आई वडील जखमी होते, वेदनेने बिवळत होते. अनिकेत घाबरला, पण त्याने स्वतःला सावरलं. परिस्थितीची जाणीव झाली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्याच बैलगाडीला झोपणी लावून व्यवस्थित घेऊन तो लगेच त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये दाखल झाला. डॉक्टरांनी सतीशराव सुनीताताईंवर तातडीचे उपचार सुरू केले. वेळेवर उपचार मिळाल्याने त्यांचा जीव वाचला. डॉक्टरांनी सांगितलं, आणखी काही मिनिटं जर उशीर झाला असता तर त्यांचं जीव वाचवणं कठीण झालं असतं. शेतापासून तब्बल 50 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या त्या घरापाशी, डॉक्टरांपाशी भयानक वादळात, पावसात मदतीत कुणी नसताना सर्जा आणि राजा या मुक्या प्राण्यांनी आपले मालक आणि मालकिनीला वाचवण्यासाठी जे केलं ते खरोखर अविश्वसनीय होतं. ही कथा केवळ एका बैलाची किंवा शेतकऱ्याची नाही, तर ही निस्वार्थ प्रेमाची आहे, स्वामीनिष्ठा आणि भगवंतेवर श्रद्धेची आहे. सर्जा आणि राजा ह्या दोन्ही बैलांनी आपल्या मालकाला केवळ जीवनदान दिलं नाही, तर मानवी जीवनात मुक्या प्राण्यांना किती अनमोल महत्व आहे हे जगाला दाखवून दिलं.
त्यांच्या या कार्याला कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या या स्वामीनिष्ठेमुळे सतीशराव आणि सुनीताताई सुखरूप आहे. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम आणि विश्वास असेल तर कोणतंही संकट पार करता येतं. या कथेने तुम्हालाही विचार करायला भाग पाडलं का? तुम्हाला काय वाटतं, हे बैलांचं प्रेम होतं की साक्षात पांडुरंगच त्यांच्यासाठी धावून आले होते? नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.